हिंगणगाव गाव गटाची लेक असताना म्हणजे लेक आणि सून ह्या दोन्हीचाही उद्धार करून माझ्या हातून समाजसेवा होते, ह्यातच मी माझं भाग्य समजते. अनेक वर्ष, दहा वर्ष एकच चेहरा आपण बघत चाललेलो आहोत. तर माझ्या मते तर विकास खंडित आहे, कारण का रस्ते, पाणी आणि आरोग्य, शिक्षण याबाबत सगळेच वंचित आहेत. तर रणजितदादा नाईक निंबाळकर, आमदार सचिन पाटील तसेच आपले ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या साह्याने ते रस्ते योग्यरित्या पार पाडण्याचा प्रयत्न करेल.
नमस्कार. आज आपण हिंगणगाव जिल्हा परिषद गटाच्या तरुण तडफदार नेत्या तथा भारतीय जनता पार्टीच्या हिंगणगाव गटाच्या उमेदवार सौ किरणताई नलवडे यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार ताई.
नमस्कार.
हिंगणगाव जिल्हा परिषद गटामध्ये भारतीय जनता पार्टीने आपल्याला उमेदवारी दिलेली आहे. तर आपण शैक्षणिक च्या बाबतीमध्ये जर विचार केला तर आपण वकील आहात, तर एवढ्या उच्च शिक्षित असताना आपण राजकारणामध्ये व समाजकारणामध्ये येण्याचा निर्णय का घेतला?
मी उच्च शिक्षित असताना राजकारणात येण्याचा सहभाग घेतला, कारण का माझी पार्श्वभूमी सासरकडची राजका म्हणजे आमचे सासरे राजकारण करता करता समाजकारण पण करतात. त्यां त्यांची पार्श्वभूमी घेता समाजकारणाची आवड माझ्यातही आहे, त्यामुळे तोच वारसा पुढे चालवण्याचा मी प्रयत्न करेन. त्यामुळे मी राजकारणात शिकले आणि हिंगणगाव गाव गटाची लेक असताना म्हणजे लेक आणि सून ह्या दोन्हीचाही उद्धार करून माझ्या हातून समाजसेवा होते, ह्यातच मी माझं भाग्य समजते.
मॅडम, राजकारण आणि समाजकारण यामध्ये खूप फरक असतो. तुम्ही उच्च शिक्षित असून सुद्धा एक उत्कृष्ट गृहिणी आणि आता लोकप्रतिनिधी बनण्याचा प्रवास तुमचा सुरू आहे, तर यामध्ये तुम्ही नेमकं आव्हान काय समजता हिंगणगाव जिल्हा परिषद गटासाठी?
मी हिंगणगाव गट मी प्रथमतः गृही असताना मी माझं कुटुंब योग्यरित्या सांभाळत मी तेवढी कार्यक्षम आहे की मी ते समाजकारणही करू शकते.
मॅडम, गेल्या दहा वर्षांपासून हिंगणगाव जिल्हा परिषद गटाची सत्ता ही एकाच कुटुंबामध्ये आहे. तर या एका कुटुंबाची सत्ता असताना तुम्ही हिंगणगावच्या लेक आहात आणि आळजापूरच्या सून आहात, तर या सर्व गोष्टी करत असताना तुम्हाला या भागातल्या विकासाच्या कोणत्या कमतरता जाणवतात?
सुनबाई. अर्थात माझं बालपण पण हिंगणगाव गटात म्हणजे मा मी लेक असल्यामुळे मला जास्तीत जास्त प्रश्न हिंगणगाव गटात काय चाललेले आहेत ते माहिती आहे आणि अनेक वर्ष, दहा वर्ष एकच चेहरा आपण बघत चाललेलो आहोत. तर माझ्या मते तर विकास खंडित आहे, कारण का रस्ते, पाणी आणि आरोग्य, शिक्षण याबाबत सगळेच वंचित आहेत. आरोग्याच्या बाबतीतही म्हणावे इतके एफर्ट्स घेतले जात नाही आहेत. आरोग्यच नाही तर रस्तेही खूप उच्च दर्जाचे नाही आहेत. तसेच माझं उच्च शिक्षित उच्च शिक्षण Phaltan L L B Priyadarshini law कॉलेजमध्ये झाले, त्यामुळे मला अपडाऊन करायला लागायचं हिंगणगाव टू Phaltan. तर त्यात एस टी बसचीही बसचीही सोय नसायची. अनेक मुल मुलींना स्टँडवर एक दो म्हणजे खूप तीन चार तासांसाठी वेट करायला लागायचा. तसेच रस्तेही नसायचे. पावसाच्या वेळेस खूप मुलींना त्रास व्हायचा. तसेच मुलींनाच नाही तर अनेक ज्येष्ठांना खूप त्रास व्हायचा.
मॅडम, या सर्व गोष्टी होत असताना आता तुम्ही रस्त्याबद्दल सांगितलं, आरोग्याबद्दल सांगितलं. आता तुम्ही तर हिंगणगावची लेक आहात आणि आळजापूरची सून आहात. अशा गोष्टीमध्ये तुम्ही नक्की रस्त्यांसाठी किंवा आरोग्यासाठी तुमच्या म्हणजे तुमचा अजेंडा काय असणार आहे विकास कामांचा, रस्त्यांच्या बाबतीत, आरोग्याच्या बाबतीत आपण कसे पुढे जाणार आहात?
रस्त्यांच्या बाबतीत रस्त्यांचे जे काम अयोग्यरित्या चाललेले आहे ते स आपल्या रणजितदादांच्या सहाय्याने म्हणजे भारतीय जनता पक्ष रणजितदादा नाईक निंबाळकर, आमदार सचिन पाटील तसेच आपले ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या साहाय्याने ते रस्ते योग्यरित्या पार पाडण्याचा प्रयत्न करेल.
मॅडम, हिंगणगाव जिल्हा परिषद गटातल्या अनेक सर्वसामान्य नागरिकांची अशी मतं आहेत की गेल्या दहा वर्षांपासून एकाच घरामध्ये सत्ता असल्यामुळं इथे काही प्रस्थापित तयार झालेले आहेत. तर या प्रस्थापितांना शह देण्यासाठी भारतीय जनता पार्टीने आपल्याला उमेदवारी दिलेली आहे. तर अशा सर्व परिस्थितींमध्ये पुढे जात असताना हिंगणगाव जिल्हा परिषद गटातल्या प्रामुख्याने आरोग्याच्या काय समस्या आहेत, काय भेडसावतात? आपण तर म्हणजे हिंगणगावची लेक आणि आळजापूरची सून, त्यामुळे आपल्याला हिंगणगाव जिल्हा परिषद गट माहिती आहे. तर नक्की आरोग्याच्या बाबतीत आपला अजेंडा काय असणार आहे?
आरोग्याच्या बाबतीत माझा अजेंडा नक्की असेल आरोग्य शिबिर दर सहा महिन्याला घेतल्याच जातील. कारण का महिला कामा म्हणजे कामासाठी बाहेर पडतात, स्वतःच्या शरीराकडे त्यांचं खूप दुर्लक्ष होतं आणि दुर्लक्ष होता होता त्या म्हणजे आ आरोग्याच्या बाबतीत खूप आरोग्याच्या बाबतीत विचार करत नाहीत. आणि जर आपण दर सहा महिन्याला जर आरोग्याच्या बाबतीत शिबिरं घेतला तर म्हणजे कोणती कोणता त्रास होत आहे म्हणजे त्यावर विलाज सापडेल. आणि त्याबद्दल म्हणजे एखाद्या स्त्रीला जर काही आजार असेल आणि ती त्याच्यावर उपचार करत नसेल तर त्या शिबिरातून जर तिला समजलं तर पुढे नक्कीच धोका असेल तर तो टाळू शकतो.
मॅडम, या सर्व गोष्टी आपण आरोग्य शिबिर राबवणार किंवा हे करणार, आपण अगदी चांगल्या संस्थांच्या माध्यमातून आरोग्य शिबिर राबवू शकता, परंतु हिंगणगाव जिल्हा परिषद गटामध्ये असणारी प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्रांची अवस्था सुद्धा दयनीय आहे. तिथे असणारा स्टाफ हा सुद्धा पूर्ण वेळ मिळत नाही, अशा चर्चा स्थानिकांमध्ये आहेत. त्याबाबत आपण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून काय करणार?
जे आपल्या इथे आरोग्य केंद्र बिब्बी, सासवड आणि ताथवडा येथे आहे. म्हणजे तुमच्या मते स्टाफ तिथे रेग्युलर येत नाही, पण मी नक्कीच प्रयत्न करेल की तो रेग्युलर यावा आणि आपल्या म्हणजे पेशंटला त्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेल.
हां मॅडम, तुमचे जे सासरे आहेत विलासराव नलवडे यांनी आळजापूरमध्ये संतकृपा डेअरीची स्थापना केली. संतकृपा डेअरीची स्थापना करून त्यांनी आळजापूर नव्हे तर हिंगणगाव जिल्हा परिषद गट किंवा Phaltan तालुक्यातील अनेक दूध उत्पादक शेतकऱ्यांचं जाळं निर्माण केलं आहे. इथं शेकडो हाताला काम दिलेलं आहे. तर या सर्व गोष्टींचा उपयोग किंवा फायदा आपण आपल्या हिंगणगाव जिल्हा परिषद गटाच्या निवडणुकीसाठी कसा होतोय, याचा फायदा होतोय का तोटा होतोय?
नक्कीच ह्याचा मला फायदाच होईल. कारण का भाऊंनी शून्यातून विश्व निर्माण केलेले आहे आणि अनेक अडथळे पार करून ते आज ह्या पदावर पोचलेले आहेत. तसेच संतकृपा उद्योग समूहाच्या माध्यमातून अनेक शेक शेकडो लोकांना रोजगार उपलब्ध झालेला आहे. दोन वेळ दोन पैसे मिळवण्याची संधी उपलब्ध झालेली आहे. तसेच भाऊंनी फक्त उद्योगाच्याच ह्याने उद्योगाच्या ह्याने म्हणजे लोकांना आर्थिक स्थिती निर्माण करण्यात त्यातही ते सक्षम ठरलेले आहे. तसेच त्यांनी तळागाळापर्यंत खे खेड्यापाड्यातील लोकांना नेहमीच मदतीचा हात दिलेला आहे. त्यामुळे ह्या लोकांचे शुभ आशीर्वाद नेहमीच माझ्या पाठीशी असतील.
मग पुढचा प्रश्न थोडासा वेगळा आहे. आपण मगाशी या या गोष्टीमध्ये सांगितलेलं होतं, पण हिंगणगाव जिल्हा परिषद गटातल्या महिलांसाठी आणि तरुणांसाठी आपलं व्हिजन काय आहे?
माझं महिलांच हिंगणगाव गटातील महिलांसाठी बचत गटापासून जे काही गृहोद्योग निर्माण गृहोद्योग निर्माण करता येतील तेवढे माझे नेहमीच प्रयत्न असतील. आणि तरुणांसाठीही म्हणजे प्रशिक्षण तरुणांसाठी त्यांना उत्तेजन देण्यासाठी मी प्रशिक्षण राबवण्यात येतील. तसेच काही एम I D C ह्यातून रोजगार उप उपलब्ध करून देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल.
पुढचा मॅडम महत्त्वाचा प्रश्न असा आहे, हिंगणगाव जिल्हा परिषद गटामध्ये दहा वर्ष एकाच घरामध्ये सत्ता आहे, तर ती परिवर्तन करण्यासाठी आपल्याला महत्त्वाच्या काय गोष्टी हिंगणगाव जिल्हा परिषद गटामध्ये गेल्या काही वर्षांपासून झाल्या नाहीत असं वाटतं?
गेली अनेक वर्ष लोक एकच दहा वर्ष चेहरा बघत आहेत, त्यामुळे सर्व लोकांमध्ये असंतोष असंतोषाची भावना निर्माण झालेली आहे. कारण का सर्व लोक जेवढा पाहिजे तेवढा विकास भेटलेला नाही, विकासापासून अखंडित आहेत. तसेच आरोग्य, शिक्षण, पाणी या ह्याही पुरेशा प्रमाणात माझ्या हिंगणगाव गटात भेटलेल्या नाहीत. तसेच मी हिंगणगावची लेक असताना मी गेले अठ्ठावीस वर्ष मी बघत आलेलं आहे की काहीच विकास झालेला नाही. तर वि विकासापासून पाणी पाणी हे तर हिंगणगावला खूपच ह्या ह्याचा येतं पाण्यापासून
जी पाण्याचा प्रश्न हिंगणगावसाठी बराच जिव्हाळ्याचा प्रश्न आहे.
जिव्हा पाणी हा प्रश्न हिंगणगावकरांसाठी खूपच जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. त्यामुळे पाण्यापासून आजार निर्माण होत आहेत. तसेच माझे पालक किंवा जे वयोवृद्ध माणूस आहे त्यांना पाणी पुरेसं चांगलं नाही आहे.
मॅडम, आपण सांगितलं की गेल्या दहा वर्षांपासून एका कुटुंबामध्ये सत्ता आहे, त्यांनी हिंगणगाव जिल्हा परिषद गटामध्ये मूलभूत सुविधांवर काम केलं नाही, तर त्यांनी केलं नाही तर तुम्ही नक्की काय करणार आहे?
मी आरोग्याबद्दल आपल्या इथे प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, बिब्बी, ताथवडा आणि उपकेंद्र सासवडमध्ये आहे. तर तिथे म्हणजे स्टाफ जास्त प्रमाणात सेवेला उपलब्ध नसतो. तर तो मी नक्कीच प्रयत्न करेल की स्टाफ चोवीस तास आरोग्यसेवेसाठी उपलब्ध असावा.
उपचारादरम्यान. तसेच ॲम्ब्युलन्सची ही कमतरता आहे, तर आपल्या उपकेंद्रात ॲम्ब्युलन्सची सेवा असावी असे मला वाटते.
यासोबत मॅडम, आपलं श- अ, शैक्षणिक ह्याच्यासाठी काय धोरण आहे किंवा महिला, आपण स्वतः महिला आहात, तर महिलांसाठी आणि महिला व बालविकास खातं हे जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येतं, तर त्या अंतर्गत आपण काय करणार आहात?
मी शिक्षणाबद्दल पालक आणि शिक्षक यांच्याबद्दल जे काही दरी आहे शिक्षणाबद्दल ते दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल आणि आपल्या इथे शिक्षणाच शिक्षणाच्या गुणवत्तेवर जास्त भर दिला जाईल.
मॅडम, महिला व बालविकास या अ, हे जे जिल्हा परिषद अंतर्गत येतं, त्यामध्ये तुम्ही काय करणार?
मी अंगणवाडीतील सेविका आणि मदरनीस आणि ज्या आशा वर्ग आहेत त्यांना एकत्रित एकत्रित बसून काम कर म्हणजे अंगणवाडी नीट चालवण्याचा प्रयत्न करेल. महिला बचत गट गटातील महिलांसाठी गृहोद्योग चालवण्याचा म्हणजे चालवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करेल. तसेच आपला बाजारपेठ आणि संतकृपा उद्योग व्यवसाय उद्योग समूहाच्या दृष्टीने त्या महिलांना मदत होण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेल.
तर ह्या होत्या हिंगणगाव जिल्हा परिषद गटाच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार सौ किरणताई नलवडे. असेच नवनवीन व्हिडिओज व पॉडकास्ट ऐकण्यासाठी दैनिक Sthairyaच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.